तर राज्यातलं सरकार म्हणजे सहकार नाही, राज्यातलं सरकार म्हणजे सहारा चळवळ अशी खिल्ली राज ठाकरेंनी आज उडवली. कर्जतमध्ये मनसेतर्फे सहकार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्याचं उद्घाटन राज ठाकरेंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज ठाकरेंनी राज्यातल्या सहकार चळवळीवरून सध्याच्या सरकारला टोले मारले आहेत. त्याला Ajit Pawar यांनी प्रत्युत्तर दिलं. राज ठाकरेंनी किती संस्था सुरू केल्या असा सवाल Ajit Pawar यांनी केला आहे.
सहकार चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, गेली अनेक वर्षे उभी राहिली. आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे, कळलं का? ती सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या. त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही की सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं, ती ही सरकार चळवळ नाही. हे आमच्या ज्योतिराव फुलेंनी उभी केलेली.
काय त्यांचं मत आहे? किती सहकारी संस्था त्यांनी उभ्या केलेल्या आहेत आपण सांगा ना मला. जरूर आज नाही, मी पण सुरुवातीला राजकारणात यायच्या आधी सहकारामध्ये पुन्हा आलेला एक कार्यकर्ता आहे, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. मी ज्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं 32 वर्ष प्रतिनिधित्व केलं, आता मी तिथं नाही आहे, पण 32 वर्ष केलं, ती आज राज्यातली अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जाते. आणि माझ्या विचारांनी चालणाऱ्या सहकारी संस्था बहुतेक सगळ्यात चांगल्या चाललेल्या आहेत, कारण माझी भूमिकाच अतिशय कडक त्या बाबतीमध्ये असते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.